आणि बघा कसं टकोरीला हात लावून चालत्यात आणि भाऊजी कसं फिरत्यात आहे बघा इकडं.
उगाच फिरत नाही.
मग?
आता शर्ट सोडायचा वखत झालाय. तू बस काय खुर्ची टाकून.
ओय, आता शर्ट सोडताय का मग पावसाचं?
पावसाचा गेला की निघून आता.
कुठे गेला?
2 दिवस आलं.
हा, 2 दिवस आलं.
ए, तू टोप्याला कशाला पळा मांडलाय का?
आणि लेकराचं का बरं खवळताय? कुणावरचा राग कुणावर काढताय?
काय तुम्हाला
व कडीवरचा राग वडीव काढायचा, तेवढी सवय आहे तुम्हाला.
असं घडे घालून तू ठेवू एका एक बसून.
लाडू अगा लाडू घेतल्या पिठी तसं ठेवल्या आता या. गुडल्या झोपीतनं उठला बघा आमचा.
ये उठला, ये ये बाई, गुडला हुशार आहे आमचा, गुडला हुशार.
मोबाईल हातात घेऊन फिरताय यावं, काय वाटतं का तुम्हाला?
अगं, याच्यातला बियाला संपलाय आता.
टाका की.
हा, एवढा पैकवान असतो तर मग टाकला असता की 1000 रुपये.
होय, मला वाटतं की तुम्ही पैसेच नाहीत तुमच्याकडे.
अजून करड वाढ येत आहे ती करड विकणार होते तुला काय?
होय, करडाव टपू नका. तुम्हाला आधी बी सांगितलं माझी करडी, आता बी सांगते या.
हा, तुला एक रुपया देत नाही तिथं आता.
हा, इथले एक रुपया देत नाही. धावते की करडं इकायच्या वेळेस कोण कुणाला देत नाही.
अगं, तुला आता करड विकलेलीच माहित होत नाही.
हो, होय, कशी माहिती देत नाही? मी घर सोडूनच जात नाही कुठं. आता त्या करडापाशी वा खाट घालून झोपते तिथं, रातची जाईल म्हणून तिथं नाही कुलूप लावते त्याला मी. मग कसं करताय बघू द्या मला.
मग बॅलन्स टाकायचं असेल तर करड विकलंच पाहिजे ना.
होय, बॅलन्स टाकाय तर करडं इकायचं म्हणल्यावर घरावर गुजर गेलाय वे.
हा.
हा, एखादं काम मोठं असलं माणूस म्हणतं बाया करडू इकावं ही काम हो. तुम्ही बॅलन्स टाकाय तर करडू इकत असला, मग एवढं मोबाईलात काय आहे तुमचं नेमकं?
आता तूच म्हणले की बॅलन्स टाका.
कामाला जावा रोजगाराला 400 रुपयानं.
अगं, तूच जाय कामाला, आम्ही एवढं मोठं बोलत नाही.
वय, मला कामाला लावा लागला. मोठं बोलत नाही आता बोकडावर चालला की डायरेक्ट.
तुला मोठं बोलायला सवय आहे.
वय, मला मोठं बोलायचं वय.
उगाच माझ्या संग भांडण उकरून काढू नको.
तुम्हाला आता कोण बोललं होतं का भांडताय म्हणायचं का?
बसलोय आपल्या गपची बसू मला देवा देवा करू.
होय, देवा देवा जावा जनावराकड.
मग चाललोय की तू इथलं घरचं बघ सगळं आता.
मी काय करू? मी काय सकट करत नाही.
करड्याला वैरण मुरगास टाक
हा, करडल टाकेल तेवढा मुरगास, कारण करड माझ्या आहे.
आणि करड्याला जरा खपरी पेंट टाक. खपरी पेंट घरात 5-7 किलो आणून ठेवली, एक तसं चारली नाही.
होय होय, खात नाही ती, काय करावं मी तरी?
खात नसती ती कशी सवय लावायची कोणी?
नाही ती खात. मी
इकडं आहे तर इकडे लगेच कसं टपून बसती.
होय होय, तुम्ही टपलाय माझ्या करडावर, पण ध्यानात राहू द्या भाऊ भावाला मी करड विकून देत नाही दोघाला बी.
मग सांभाळायच कोण त्याला? सांभाळल्याशिवाय करड मोठी होती ती का?
मी सांभाळते या.
काय सांभाळते?
कालवा करू नका उगा.
एकदा बी मला खपरी पेंट चारलेली वैरण टाकली दिसत नाही.
वैरण टाकले बरं तुम्ही टाकताय मग करताय.
मग
तुम्हाला काय काम धंदा आहे का नाही वा?
मस्त मला काम धंदा आहे.
मग का बसा उगा किरकिर किरकिर करताय.
तुला काय झालंय माहिती आता? अलीकडे तुला पंख फुटायला लागले.
होय, पंख फुटायला लागले आता या.
ग टकुरीला माझ्या लय टेन्शन आहे.
अगं, तुला कशाचं टेन्शन नाही.
कशाच टेन्शन नाही?
नाही नाही नाही, तुला टेन्शन असतं म्हणजे इजोळा तू वैरण टाकत बसली असती, करड पेंट टाकत बसली असती, जी खात नाही त्याला डबल वायली काढली असती करड.
हाय वायली काढायला शर्ट काढले ते का बाहेर तुम्ही? शर्ट करड सोडून माझा हे करायचंय.
करड मी तास 2 तास हिंडवून डबल आणून बांधली.
मग आता सोडायचा बा.
नाहीतर इथं बद्दल किती वरायटी असती शर्ट.
तरी मी म्हणलं, ते शर्टाची पोट कशी एवढी फुगली आहे ती या.
मग माझं संसारावर ध्यान आहे, तुझं आहे का?
होय होय, आव काय ग बया, नवऱ्यावरून दिष्ट काढावं लागते मला. लय हे आहे याची तया संसारावर नवऱ्याचं. मोबाईलात बॅलन्स टाकाय चालला होता की. मोठं बोलताया, करडावर टपताय तेवढं, करडावरचा डोळा सोडा.
अगं, करड मी सांभाळतोय.
का सांभाळताय? एक दिवस घालून होतं काय करडाला?
तुझ्यावर करडाचा हक्कच नाही पण.
हा हक्क कसा नाही? कुणाचाच नाही हक्क. घरात जाणाऱ्यांना घरात बाहेर येणाऱ्यांना सकट नाही, कळलं का?
हा, उगा आता आम्हाला ही नऊ नको.
हा, हे नू नको.
चांगली सांभाळी तर 4 रुपये वाढून येते.
मग माझी मी बघेल, 2 रुपयाला इकायच्या का 4 रुपयाला इकायची ती.
काय बघते? सगळीकडे तुला स्थिती का?
मग सगळी माझीच आहे ती काय तुमची आहे ती काय?
सगळीकडे माझी येते.
होय, माझी आहे ती. तेवढचे तर तुम्हाला बांधणं खेळा इथं. तुम्हाला कोण गिरायला मिळलं होतं का नव्हतं बांधणं खेळायला व?
कारण का आजपासून करड म्या सांभाळली.
हा, आज
लहानापासून करड मोठी म्या केली ती.
हा, आज पत्र करड कोणी ऐकली होती?
तू आता आली, तू आता आली, मी अगोदरपासून आहे, जवळजवळ 35 वर्षापासून इथं राहतोय.
हा, तरी मी म्हणलं गावात पाटी कशी लागली या. टकुऱ्यावर हात फिरवता ते नुसतं. काय आज टकुर चालू ना वाटतंय बॅलन्स नसल्यामुळे मोबाईलात, हाय का नाही?
तुला हा, तुला तेवढंच येतंय.
नाहीतर अशी अशी बोट फिरवायला एक नंबर येतो तुमच्याकडे, शिकून घ्यावं माणसानं.
तुला काय येतं मग?
मला सगळंच येतं, काम बी करा येतं, मोबाईल बघा येतो.
हा, एवढा मोबाईलचा बॅलन्स संपवायचा आणि संपलेला बॅलन्स बघून मायापाशी फोन द्यायचा, एवढंच तुला येतं.
हा, मग नवऱ्याच काम असतंय बॅलन्स टाकायचं. लय कालवा करायचं नाही तुम्ही.
अगं पण बॅलन्स संपवायचं तुझं कशाला काम होतं?
आम्हाला बघायला लागतं व्हायचं व्हायचं.
उरलेला बॅलन्स ठेवायला असतो. पाक संपून टाकला बॅलन्स, 1 GB सुद्धा बॅलन्स शिल्लक नाही.
माझ्या माझ्या मोबाईलात हाय, तुमच्या काय मला घेणं देणं नाही. बसा बोंबलत, उगाच टकुरं खाऊ नका माझं.
स्वतःच्या मोबाईलातला बॅलन्स स्वतःच ठेवावा.
काय ती शाण्याची चाकरी करावी पण येड्याचा मालक होणे.
काय मी येडी दिसली काय तुम्हाला? शाण्या शाण्याला याड लावील, असं आहे माझं काम.
मग काय नाही, तुला एक बार मिरजा दवाखान्यात नाही घेऊन आणला त्याशिवाय सुधरत नाही.
होय मिरजल जाय का? इडी दिसली काय तुम्हाला?
हा इडी म्हणून तर म्हणतोय मी.
हा इडे बायानं उगा टकुरा आतापर्यंत 2-4 महिने बांधणार तुम्ही.
बर आता मला टेन्शन देऊ नको, माझी मला देवा देवा करून आता बसू दे, शिरड सोडू दे.
बसलाय कसं? जावा शरीराकडे उठा. तुम्हाला बसा म्हणून कोणी जाजार केलं नाही.
अगं आता जेवण केले म्हणून 5-10 मिनिटं बसली, पुन्हा तयार झाली.
अव 3 टाइम तर तुम्ही जेवत बसला तर ह्याचा किती मोठं उचाला अजून.
तुला तेवढंच आहे, म्हणजे आजारी पडलेलंच बरा होत म्हणायचं.
तेवढंच आहे. आजारी पडा गे, काम करून आजारी पडला होता, खाऊन कोण आजारी पडत नसतंय. कालवा करताय माणसाला इथं.
काय डोक्याला येड्याच्या नावाला लागून खरंच करणार,
टकूर दुखतंय तुमचं, चोळून देऊ काय?
डोक्याला नुसता ताप झाला.
आणि ते माग बिताडा आपटावायचं मग. कालवा करू नका माणसाला इथं काय सगळं. लय म्हणजे लय टकुरीला या पानताय आव तुम्ही. काय नेमकं माणसाने करावं तुम्ही सांगा व्हायचं आता. काय र देवा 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 देवा, आमच्या अनुबी झोपले, बापू झोपलाय बघा. आणि तसं काय बघू नका बर का, तुम्हाला बॅलन्सला पैसे मी काय देणार नाही. कामाला जायचा, बॅलन्स टाकायचा.
अगं पण तुला मी कुठं मागतोय?
हा माझ्या मोबाईल का टपू नका.
बॅलन्स तसंच राहते, मी कुठे बॅलन्स टाकणार आहे? उद्या येतोय का अजून बॅलन्स?
हा मग तीच म्हणते मी काय मोबाईलातला बॅलन्स देणार नाही. हॉटस्पॉट जोडून एवढं देणार ठेवा. मी चोरून गेलं की स्वतःचा हॉटस्पॉट जोडताय आणि बघत बसताय ह्याला, हाय ना? आता घ्याच मोबाईल सांगते मी.
अगं तुझा मोबाईल एवढा सोन्याचा लागून गेला नाही, माझा तुझ्यापेक्षा मोबाईल लय भारी आहे.
होय लय भारी आहे या.
माझा मोबाईल लाखात एक आहे.
हा भावासारखाच, भावानं दिला म्हणल्या भाव तर 2 लाखात एक मोबाईल, लाखात एक हाय का नाही?
माझा मोबाईल अजून आणल्यापासून नवीन क्रिंगाट हाय असा आहे, तुझाच गेला पाक बिघडून.
होय हाय असा आहे. जाऊ द्या, माझ्या नशिबाने भेटल तेव्हा भेटल चांगला. मला काय कोणाची इरस करायची नाही.
लय बघू नको, बोलू नको, तुझी तोंड बघाय सुद्धा माझी इच्छा नाही आता.
हा आता कुठं जा चाल निघून?
मी आता शिरड सोडा चाललो.
जावा मग, शर्ट सोडाय चाललाय म्हणल्यावर जावा मग. मित्रांनो काय करायचं, ही घरी बसलं तरी बी टेन्शन आहे, बाहेर गेलं तरी बी टेन्शन आहे.